नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ज्यांना आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी सुवर्णसंधी. आता आपण आपले सरकार सेवा केंद्र म्हणजेच त्याला आपण सेतू सुविधा केंद्र म्हणतो ते सुरू करू शकता. तुम्ही लोकांचे दाखले, सर्टिफिकेट असतील काढून देऊ शकता आणि पैसे कमवू शकता. आता हाच सेतू केंद्राचा व्यवसाय आपण मोफत सुरू करू शकता. यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागेल. आता सोलापूर जिल्ह्याचे अर्ज सुरू आहेत, तर आपण पाहूया नक्की शासनाने काय माहिती दिली आहे आणि हा अर्ज कसा भरू शकता. हा आहे अर्ज करणाऱ्यांसाठी जाहीरनामा. आपण पाहू शकता की माहे जुलै 2024 मध्ये सोलापूर जिल्ह्यात रिक्त आपले सरकारी सेवा केंद्राचा जाहीरनामा. एकूण 330 पदे आहेत, केंद्र आहेत. यानुसार आता आपण बघू शकता की अर्ज स्वीकारण्याचा कालावधी 12/8/2024 ते 30/8/2024 कार्यालयीन वेळेत आहे, शासकीय सुट्टीचा दिवस वगळून. आता आपण हा अर्ज कुठे करू शकता, तर हा अर्ज सेतू संकलन केंद्र, महसूल शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय, शासकीय दूध डेअरीजवळ, सात रस्ता परिसर, सोलापूर येथे आपण हा अर्ज करू शकता. 30/8/2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज आपण सादर करू शकता. आता येथे सोलापूर जिल्ह्यातील रिक्त झालेल्या आपले सरकारी सेवा केंद्राची यादी दिली आहे. आता येथे सगळे तालुके दिले आहेत आणि त्यानुसार ग्रामपंचायतींची नावे आणि रिक्त सरकारी सेवा केंद्राची संख्या दिली आहे. तर आपण ही यादीची PDF download करून बघू शकता. याची PDF डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये पिन करून दिली आहे. सोलापूर जिल्ह्यात उपलब्ध असलेल्या सेवा केंद्राच्या जाहीरनाम्याच्या अटी शर्ती आपण बघूया. आता अर्ज करत असताना विहित नमुना अर्ज 10 रुपयाच्या स्टॅम्प सकट अर्ज करायचा आहे. दुसरे, अर्ज स्वच्छ व सुंदर हस्ताक्षरात लिहायचे आहे. यामध्ये आपण खाडाखोड करू नये. अगर जर खाडाखोड झाली असल्यास नवीन अर्ज करावा, नाहीतर तुमचा अर्ज हा अपात्र ठरू शकतो. तिसरे, तुमचे वय किमान 18 वर्ष पूर्ण असणे बंधनकारक आहे. चौथे, तुम्ही कमीत कमी 10वीचे शिक्षण उत्तीर्ण असणे गरजेचे आहे, तेव्हाच तुम्ही हा अर्ज करू शकता. पाचवा, उमेदवार जर भौगोलिक स्थितीनुसार महानगरपालिका, नगरपालिका आणि ग्रामपंचायतचा रहिवासी असेल तर तेथील झोनल दाखले जोडणे आवश्यक आहे, म्हणजेच तिथं स्थानिक रहिवासी असणे बंधनकारक आहे. उमेदवाराने रहिवासी पत्त्याचा पुरावा देणे आवश्यक आहे. यामध्ये तुम्ही मिळकत कर पावती, लाईट बिल, फोन बिल, वाहन चालनाचा परवाना, ड्रायव्हिंग लायसन्स, मतदान ओळखपत्र, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक, रहिवासी दाखला, पासपोर्ट यापैकी कोणतेही 2 डॉक्युमेंट देणे गरजेचे आहे. सोलापूर महानगरपालिकेतील अर्जदार त्यांनी रहिवासी पत्त्याप्रमाणे संबंधित झोनसाठी अर्ज करणे आवश्यक आहे.
आठवा, आपले सरकार सेवा केंद्र भौगोलिक क्षेत्रानुसार यापूर्वी आठवा, आपले सरकारी सेवा केंद्र भौगोलिक क्षेत्रानुसार यापूर्वी तुम्ही ज्या एरियामध्ये अर्ज करत आहात तिथे CSC सेवा केंद्रांना प्रथम प्राधान्य देण्यात येईल. तसेच इतर नागरिक सुविधा केंद्र असतात त्यांनाही प्रथम प्राधान्य देण्यात येईल. आता जर समजा की एकपेक्षा जास्त CSC केंद्र किंवा नागरिक सुविधा केंद्रांनी अर्ज केला असल्यास त्यांचा मागील 6 महिन्याचा व्यवसायाचा अहवाल मागवला जाईल आणि त्यानुसार प्राधान्य दिले जाईल. जर रिक्त केंद्राकरता CSC किंवा इतर नागरिक सुविधा केंद्र धारकाचा कोणताही अर्ज न आल्यास तर नॉर्मल जे अर्ज असतात त्यापैकी ज्यांचं शिक्षण जास्त झाले आहे त्यांना त्या उमेदवाराला ही सुविधा, ही योजनेचा लाभ घेता येईल. उमेदवारांनी अर्ज करताना त्याचा आधार कार्ड आणि पॅन कार्ड जोडणे गरजेचे आहे. उमेदवारांनी अर्जामध्ये पत्ता, ईमेल ID, mobile क्रमांक नमूद करणे बंधनकारक आहे. यापूर्वी आपले सरकारी सेवा केंद्र मंजूर किंवा कार्यरत असल्यास तुम्ही नवीन अर्ज करू शकत नाही. 14. केंद्र व राज्य शासनाच्या शासकीय, निमशासकीय, सार्वजनिक उपक्रम महामंडळे इत्यादी सेवांमध्ये तुम्ही जर कार्यरत असाल तर तुम्ही अर्ज करू शकत नाही. उमेदवार हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा नसावा. ग्रामीण व शहरी भागात रिक्त ठिकाणीच्या गावाच्या यादीनुसार अर्ज सादर करावा. इतर ठिकाणाच्या केंद्राची मागणी करू नये, नाहीतर तुमचा अर्ज अपात्र होऊ शकतो. जर विवाहित स्त्रियांनी विवाहापूर्वीची किंवा विवाहानंतरचे नाव अशा दोन वेगळ्या नावाने अर्ज करू नये. त्यांनी विवाहानंतरचं नाव व पत्त्यानुसार अर्ज करावा. उमेदवारांनी अर्ज करतेवेळी अर्जातील माहिती व पुरावे अद्ययावत सादर करावेत. अर्ज सादर केल्यानंतर उमेदवारांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी, जिल्हा सेतू समिती सदस्य यांच्यावर आपले सेवा केंद्र मंजूर करण्याकरता कोणताही दबाव आणू नये. प्राप्त अर्जांपैकी कोणता अर्ज स्वीकारायचा आणि कोणता अर्ज नाकारायचा या संपूर्ण प्रक्रिया कोणतीही कारण न देता रद्द करण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांकडे आहे. जाहीरनाम्यामध्ये नमूद रिक्त आपले सरकारी सेवा केंद्राची संख्या कमी करणे किंवा वाढवणे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांकडे तथा अध्यक्ष जिल्हा सेतू समिती सोलापूर यांच्याकडे राहील. आता आपण बघूया की सॅम्पल अर्ज कसा आहे. तर नवीन आपले सरकार सेवा केंद्र मिळण्याबाबतचे विहित नमुन्यातील ऑनलाईन अर्ज. आता इथे आपण स्वतःचा फोटो जोडायचा आहे. इथे विषय, मौजे, तुमचे नाव, तालुका, जिल्हा सोलापूर, रिक्त ठिकाणी नवीन आपले सरकारी सेवा केंद्र मंजूर मिळण्याबाबत. येथे 10 रुपयाचा कोर्टाचा स्टॅम्प जोडणे आवश्यक आहे. आता खाली आपण इथे मराठीत तुमचे संपूर्ण नाव स्वच्छ अक्षरात लिहावे. त्यानंतर तुमचे नाव इंग्रजीमध्ये लिहावे. आपण ही सगळी दिलेली माहिती आधार कार्डनुसार भरावी. आता खाली तुमचे शिक्षणाची माहिती द्यावी. तुमचे जर संगणकीय शिक्षण झाले असल्यास त्याची माहिती इथे सगळी भरावी. आता अर्जदार हा स्थानिक आहे का नाही हे महत्त्वाचे आहे. जर तुम्ही स्थानिक असाल तरच तुम्हाला प्राधान्य भेटेल.
आता पुढील सगळी माहिती तुम्ही वाचून घ्यावी आणि त्यानुसार तुम्ही हा अर्ज भरावा.